माझ्या भारत देशाकडे जर कोणी वाईट नजरेने बघितलं तर त्यांना माफ केलं जाणार नाही. भारतात येऊन पाकिस्तानी अवलादांनी जर दहशतवाद केला असेल तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. मोदी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे अभिलाल दादा देवरे यांचे सर्व समर्थक तुमच्या पाठीमागे उभे आहेत आणि सर्व पक्षाच्या नेत्यांना सुद्धा मी विनंती करत आहे की मोदी साहेबांच्या पाठीमागे उभे राहा. भारतात येऊन जर पाकिस्तानी अवलाद जर दहशत करत असाल, आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. मोदी साहेब, पाकिस्तानी अवलादांना भारतामध्ये येऊ देऊ नका आणि तुम्हाला पाहिजे तो निर्णय घ्या. तुमच्या पाठीमागे आम्ही भारतीय म्हणून संपूर्ण देश तुमच्या पाठीमागे उभे राहू, एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
पहलगाममधील हल्ल्यानंतर आता सर्वपक्षीय बैठक झालेली आहे. अमित शहा, राजनाथ सिंह, एस जयशंकर, राहुल गांधी, सुप्रिया सुळे या बैठकीला उपस्थित आहेत. बैठकीच्या आतली दृश्य आपण पाहतोय. बैठकीच्या सुरुवातीलाच आपण पाहतोय सर्वपक्षीय नेत्यांनी ज्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले त्या सर्वांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. पहलगाममधील हल्ल्यानंतर सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं आणि बैठकीच्या सुरुवातीला सुरुवातीलाच सर्वपक्षीय नेत्यांकडून श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. आपण पाहतोय सत्ताधाऱ्यांमधले सर्व महत्त्वाचे नेते यासह विरोधकांमधले सुद्धा मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी हे सर्वजण या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि उपस्थितांकडनं ज्यांचा मृत्यू झालेल्या या हल्ल्यामध्ये त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे.
आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची मोठी बातमी, पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या नाड्या या चांगल्या चावल्यात. भारतानं पाकिस्तानचं पाणी बंद केलं आणि त्यामुळे आता पाकिस्तान तंतरलाय. सिंधू नदी नदी करार भारतानं रद्द केलाय. पाकिस्तानचा S S A R C visa भारतानं रद्द केलाय. शिवाय अटारी बॉर्डरवर सुद्धा वैध एंट्री रद्द केली आहे. आणि याशिवाय भारतात आलेल्या परतण्यासाठी पाकिस्ताननं अठ्ठेचाळीस तास दिलेत. भारतानं पाकिस्तानवर राजनैतिक स्ट्राईक केल्यानंतर आज भारतानं दुसरा स्ट्राईक केलाय आणि तो म्हणजे डिजिटल स्ट्राईक. भारतानं पाकिस्तान सरकारच्या एक्स या सोशल मीडिया साईटला पूर्णपणे बंदी घातली आहे आणि त्यामुळे आता पाकिस्तान सरकारचं सोशल मीडिया अकाउंट हे भारतात दिसणार नाही. भारत आता एवढ्यावरच थांबणार नाहीये. आज बिहारमध्ये पंतप्रधान मोदींनी पाकिस्तान आणि दहशतवादी आकांना कडक इशारा दिलाय. अतिरेक्यांची उरली सुरलेली तळं उद्ध्वस्त करण्याचा इशारा पंतप्रधान मोदींनी दिलाय. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. भारतानं आता कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. पाकिस्तानची राजनैतिक कोंडी करायला सुरुवात केली आणि दुसरीकडे डिजिटल कोंडी सुद्धा भारतानं करायला सुरुवात केली आहे. भारतानं पासष्ट वर्ष जुना सिंधू करार हा रद्द केलाय. त्याचबरोबर S S A R C visa सुद्धा भारतानं रद्द केलाय. त्याचबरोबर अटारी बॉर्डरवरची वैध एंट्री सुद्धा रद्द केली आहे. आणि याशिवाय भारतात आलेल्यांना परतण्यासाठी पाकिस्तानला अठ्ठेचाळीस तास दिले. भारतानं पाकिस्तानवर राजनैतिक स्ट्राईक केल्यानंतर डिजिटल स्ट्राईक सुद्धा केलाय. पाक सरकारचं ट्विटर अकाउंट भारतात बॅन करण्यात आलंय.
पाकिस्तान सरकारच्या एक्स या सोशल मीडिया साईटला भारतानं पूर्णपणे बंदी घातली आहे.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमचं आंदोलन. इम्तियाज जलील यांनी पाकिस्तानचा झेंडा फाडलेला आहे. तीव्र पडसाद जे आहेत ते उमटताना आपण पाहतोय, निषेध व्यक्त केला जातोय आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएम कडून आंदोलन करण्यात आलं आणि यावेळेला इम्तियाज जलील यांनी पाकिस्तानचा झेंडा हा फाडलेला आहे.